इगतपुरी तालुक्यातील कावनई जवळ आदिवासी वस्ती असलेले कऱ्होळे गाव आहे. या गावात आदिवासी विकास प्रकल्प अंतर्गत रस्ते आणि अनेक विकास कामं मंजूर होतात. मात्र आदिवासी भाग असल्यानं कोणी त्या कामाची पाहणी करत नसल्यानं स्थानिक सरपंच, उपसरपंच काम न करताच निधी हडप करतात. सन दोन हजार पंधरा दोन हजार सोळाला कऱ्होळे स्मशानभूमीपासून ते रायंबे असा हा रस्ता मंजूर झाला. रस्त्यासाठी पंचेचाळीस लक्ष निधी मंजूर होता. मात्र त्यावेळी फक्त रस्त्याच्या दुतर्फा असलेले झाडं तोडून आणि माती टाकून रस्ता पूर्ण झाला असं दाखवलं. आता मात्र दोन हजार पंचवीसला रस्त्यावर दोन्ही बाजूला झाडं वाढली आहेत. रस्ता पूर्ण खराब झालाय. यावेळी आजूबाजूला असणारे शेतकरी यांनी रस्त्याची मागणी केली. यावेळी रस्त्यावर पंचेचाळीस लक्ष निधी खर्च झाला आहे असं समजलं. यावेळी शेतकऱ्यांनी आवाज उठवला आणि संपूर्ण चौकशी करावी अशी मागणी केली. पीडब्ल्यू डीचा रस्ता आहे तो, तरी पण ग्रामसेवक, सरपंच आणि तलाठी, इतर सर्व तालुकास्तरीय अधिकारी यांना रस्ता शोधून द्यावा अशी विनंती करोळे ग्रामपंचायत सदस्य जावेद शेख यांनी केली आहे. जावेद शेख यांनी माहिती अधिकाराद्वारे त्या रस्त्याची माहिती मिळावी म्हणून अर्ज दाखल केलाय. तसेच ते बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांना पण याबाबत निवेदन देणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. यावेळी गावचे पोलीस पाटील मच्छिंद्र खातळे, संजय खातळे, अंबादास खातळे, लक्ष्मण शंकर खातळे, भरत खातळे, मदन खातळे, सीताराम खातळे, तानाजी खातळे, किसन खातळे, नारायण खातळे, मधुकर खातळे, दिनकर बांडे, गोविंद खातळे, गंगाराम भगत आदी नागरिक उपस्थित होते.
हा रायंब्याकडे जाणारा रस्ता, या रस्त्यासाठी कमीत कमी सेहेचाळीस लाख रुपये निधी खर्च केलेला आहे आणि डांबरीकरण झालेलं आहे रा- रस्त्याचं. तर आत्ताची पोझिशन अशी आहे की ह्या रस्त्याने साधारण गाडी नाही तर जनावरसुद्धा जाऊ शकत नाही, एखादं बैलगाडी काही नाही. आणि इकडं बघू शकतात आपण, ह्या आहे रस्त्याकडं जाणारा हा रस्ता पूर्ण पैकी पॅक झालेला आहे. आणि ही मालकी हक्क, तर हे मालक लोक स्वतः मी आहे, मी मालक आहे, तर मी माझ्या याच्यातून कोणालाही पण जाऊन देणार नाही, कारण की हा रस्ता तोपर्यंत क्लिअर होत नाही आणि याची निधी पूर्णपणे वापरण्यात यावी अशी मागणी आहे. ग्रामपंचायत सदस्य करोळे जावेद शेख. करोळे तर रायंबे या जोड रस्त्याला रस्ता म्हणून यूज केला जात होता, तरी पण असा झाडपाला आणि या रस्त्याची ही अशी दुरावस्था, त्यामुळे करोळे आणि रायंबेचे नागरिक त्रस्त आहे. या प प्रकारे हा रस्ता झालेला आहे. कुठून जाणार नागरिक सांगा. हे आहे करोळ्याचं दुर्भाग्य की करोळ्या गावाला अशा प्रकारे सरकारी कॉन्ट्रॅक्टर लुटतात.
या करोळ्या गावात पूर्णपणे असेच रस्ते झालेले आहे. कमीत कमीत दोनशे कोटी इतका फ्रॉड मागील दहा वर्षात झालेला आहे. बघा या रस्त्याची दुरावस्था, इथून चालणे सुद्धा अवघड होते. हा रस्ता आहे स्ट्रेट, हा रस्ता आहे आणि इथून ही दुसऱ्याची मालकी, ही मालकी हक्क आहे आणि हा रस्ता आहे तो इथून पूर्ण स्टॉप. बघा किती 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 लूट आहे सरकारची आणि किती फसवणूक.